नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
काळीज ग्रामस्थांची जय श्रीराम कळस अक्षता मिरवणूक साजरा. येत्या बावीस तारखेला हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामांच्या मंदिराचे उद्घाटन, कलशपूजन, प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. त्यासाठी संपूर्ण देशात प्रभू श्रीरामांचे अक्षदा, कलशपूजन व प्रभू श्रीरामांच्या पादुकांच्या भव्य मिरवणुका होत आहेत. त्याच अनुषंगाने आज काळीज या गावातील ग्रामस्थांनी बिरवाडी येथील प्रभू श्रीरामांच्या मंदिरातून दर्शन घेऊन कलशपूजन, अक्षता यांची भव्य मिरवणूक काळीज या गावात वाजत गाजत घेऊन आले. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य मनोजजी काळीजकर, खरवली ग्रामपंचायतचे सरपंच बाबू म्हामुणकर, माजी सरपंच समीर उर्फ अण्णा म्हामुणकर तसेच गावातील युवा वर्ग, महिला वर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Swaraj Darshan news, Kalij Birwadi.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.